नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आलो नवीन विहिरीवर, नवीन लोकेशन आहे आणि नवीन विहिरीचं काम घेतलेलं आहे, तर त्यासाठी आलो तिकडं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपली व्हिडिओ अशीच बघत राहा. तुमचा प्रतिसाद असंच आपल्याला आपल्या चॅनलला राहू द्या. तर चला तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो बघू शकता इकडं आमचं विहिरीचं काम ह्या आजपासून चालू झालेलं आहे. तर बघा हे पाषाणाची विहीर सगळी फोडलेली, हे आमचे लेबर बसलेत बघा इकडं आपल्या ट्रॉलीखाली, कारण कसं आहे इथं नाही झाड, त्याच्यामुळं मग ट्रॉलीखालीच आपला बिछाना मांडला आहे. तर बसलेत म्हणजेच किल्पा ही करायची आता. तर सदरीवरली माती काढली नाही त्याच्यामुळे हिरीत उतरलाच नाहीत. तर हे बघा खडीनं सिमेंट आणलं आणि अशा पद्धतीनं त्यांनी सदर काढलेली. तर सदर तर आकूडच काढली बरं का, कशी की 3.5च्या आसपास आहे फूट, तर 4.5 फुटाच्या मोहरून सदर लागते. ही पण आतमध्ये केली म्हणजे मध्ये बाहेर केलेली ती, कारण मध्ये काही आवाज घेताना बाहेर मध्ये बाहेर असं झालेलं आहे रान. तर हे बघू शकता पाषाण फोडला सगळ्यांनी, पाझर आहे थोडा थोडा, पण तेवढं काहीही नाही, पाणी नाही जास्त, थेंब थेंब गळतं एक साईडकडून इकडून आणि इकडून फक्त थोडासा पाझर आहे. आणि हे बघू शकता पाषाण इथं किराण लावलेली जागा, ते पोते किराणच्या पाठीमागं ठेवलेले असतात. तर इथं तर सध्या नाही किराण बरं का, नाही तुम्हाला किराण पण दाखवलं असतं. आणि हे बघू शकता इथं ओलं रान आणि ही अशी सदर काढली बघा, ही मध्ये बाहेर आहे. तर एकदम कटामकटी एकदम उलची सदर काढली आणि तर अजून जास्त काढायला पाहिजे होती. तर असू द्या, आता कसं तरी करून भागवून घ्यावं लागेल. आणि बघू शकता इथं खोपाड पडलेलं, आता ह्या खोपाडामध्ये इथं आपली रिंग बसत नाही, तर इथं मग आता फळ्या बिळ्या काहीतरी टाकून जुगाड करावं लागेल. तर त्याचा पण व्हिडिओ टाकेल मी उद्याच्याला. तर उद्याच्याला आपल्याला ह्याची भरणी करायची बांधून. तर इथं पण थोडंसं खाय खपदाट पडलेलं म्हणजेच बाहेर गेलेलं, तर सदर कमी राहिलेली तिथं. तर इथं पण काहीतरी टाकावं लागणार. इकडून रॅम्प घेतलेली जागा आहे आणि पाषाणाचा ढीग लागलेला दगडाचा सगळ्या. तर बघू शकता सगळं पाषाणच पाषाण फोडून गेलेले ती शेतकरी. आणि मध्ये पाणी सोडलेले बोरचं काही. इकडून बघा पाझर हे थोडा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उगवलचा इकडून तर नाही, पण ते पहिल्यांदा दाखवलं तिकडून थोडं थोडं गळतंय बरं का पाणी, एक एक थेंब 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 थेंब. तर हे बघू शकता इकडं रॅम्प घेतलेला आणि तिकडं ती दिसतोय तुम्हाला, हे मालकाचा बंगला आहे बघा. तर सरपंच आहे तर त्यांचा बंगला आहे. तर बघू शकता हे लोकेशन आहे असं आता नवीन विहिरीचं आमच्या. तर दुसऱ्या पण नवीन विहिरीचं लोकेशन तुम्हाला लवकरच कळवीन की कुठं आमचं काम चालू आहे, कोणत्या विहिरीवर दुसऱ्या. तर ही तर सरपंचाची विहीर आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा बंगला पण दाखवला आहे. आणि ही विहीर अशा पद्धतीने म्हणलं होतं जास्त व्हिडिओ काढीन, परंतु काय झालं की थोडंसं जरा प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा, त्याच्यामुळं थोडासा कचून व्हिडिओ काढायला लागलो एक 3 मिनिटाच्या ह्याच्यामध्येच आतमध्ये. तर असू द्या, तर रोजच्या रोज मी व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यासमोर. तर व्हिडिओ कसे वाटतात आपले ते कमेंट करून नक्की कळवत जा बरं का. तर आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन आपला गुगल ॲडसन पिन पण आला तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. आणि खरंच तुमच्या सगळ्यांनी इतकं प्रेम दिले ते पण इतक्या कमी दिवसामध्ये चॅनल मॉनिटाईज होऊन गुगल ॲडसन पिन आला आहे. तर असंच प्रेम राहू द्या तुमच्या सगळ्यांचं माझ्याबरोबर आणि आपल्या चॅनलवर. तर असेच व्हिडिओ बघत राहा आपले. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा बरं का.